मंडळी, आजच्या ह्या अभूतपूर्व मेळाव्यासाठी आणि अद्वितीय मिरवणूक जी आपण संपन्न केली, त्या मिरवणुकीमध्ये जो उत्साह पाहिला तो उत्साह मी गेल्या बऱ्याच दिवसामध्ये बघितला नव्हता. मी जास्त बोलणार नाही, मग आपल्या सगळ्यांना विनंती करायची, 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं शिरूर लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा अधिकृत उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ हे चिन्ह घेऊन या ठिकाणी मी उभा आहे. राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, रासप, रिपाई आणि अन्य 15 घटक पक्षाच्या वतीने ही निवडणूक मी लढत असताना आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की ही निवडणूक देशाची आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक, ग्रामपंचायतीची निवडणूक, राज्याची निवडणूक ह्या वेगवेगळ्या कारणासाठी असते, पण ही निवडणूक तुमच्या आमच्या सगळ्यांचं भवितव्य, आपल्या देशाचं भवितव्य, गेल्या 5 वर्षामध्ये आमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य आणि भारत देशाचं भवितव्य जगाच्या बाजारात, जगाची अर्थव्यवस्था कशी असेल, भारताची अर्थव्यवस्था कशी असेल, भारताचा सन्मान जगाच्या पाठीवर कसा असेल हे ठरवणे असणार आहे. मतदान करताना आपण हा पण विचार करायचा असतो, आपण मतदान करतो खरं, पण मतदान करताना गेल्या 5 वर्षी आपण कुणाला मतदान केलं, त्या मतदानाचा आपल्याला काय फायदा झाला, आपल्या विभागाला काय फायदा झाला, आपल्या मताची किंमत राखली गेली का, हा सुद्धा विचार करणं गरजेचं असतं. जसं एखादा विद्यार्थी वर्षभर शाळेत शिकतो, शाळेत शिकल्यानंतर त्याने वर्षभर काय केलं त्याचा आढावा घेऊन त्याचे मास्तर त्याला मार्क देतात आणि पास किंवा नापास करतात. त्याचप्रमाणे आपल्या मताचं मतदान करताना सुद्धा आपण हा विचार करणं, गंभीरतेनं विचार करणं गरजेचं असतं की आम्ही 5 वर्षापूर्वी आमदाराला, खासदाराला, जिल्हा परिषदेला निवडून दिले, पण आमच्या ज्या अपेक्षा होत्या 5 वर्षापूर्वी मतदान करताना त्या पूर्ण झाल्यात का, याचा सुद्धा आढावा घेणं गरजेचं असतं. मग मला सांगा, आपण ज्यांना निवडून दिलं 5 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये नक्की लक्ष दिलंय का खासदारांनी? वचनं भरपूर दिली की निवडून आल्यावर मालिकेचं काम सोडून देणार, वचनं दिली मी जनता दरबार घेणार प्रत्येक मतदारसंघामध्ये, वचनं दिली मी गोरगरिबांसाठी उपलब्ध असणार, माझी इकडं कार्यालय तिकडं कार्यालय असणार. पण तुमची सगळ्यांची निराशा झाली, आमची सगळ्यांची निराशा झाली की ह्या मतदारसंघाला गेल्या 5 वर्षात खासदारच नव्हता. भारतातला हा एकमेव मतदारसंघ असेल की हा मतदारसंघ खासदाराविना होता. निवडणूक झाली, खासदार निवडून गेले, पण खासदार गायबच झाले. ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. पण आता काय झालंय, सोशल मीडिया प्रचाराची रणधुमाळी आहे. सोशल मीडियावर असलं बसवलं जातं. आपल्या विभागातल्या खासदारांनी इतकी कामं केली, इतकी कामं केली की विचारू नका. त्यांचं जे पत्रक बघितलं तर काही एका पत्रकामध्ये मी बघितलं 46,000 कोटी रुपये, जाहिरातीमध्ये म्हणतात 19,000 कोटी रुपये. मला कळत नाही 19,000 कोटी रुपये कुठे गेले. आपल्या गावात किती आले कवठ्यामध्ये? काहीच नाही आले. मग 19,000 कोटी रुपये गेले कुठं आणि कशातले? हे सगळं आर्टिफिशियल वर्ल्ड आहे, हे सगळं आभासी दुनिया आहे. हा सगळा चित्रपटाच्या सेटवरचा सेट उभा केलेला सेट आहे. काही आलेलं नाही, रुपया नाही आला. माझं जाहीर आव्हान आहे, जी कामं गेल्या 5 वर्षामध्ये मी अधुरी सोडली होती ती कामं तशीच त्याच परिस्थितीमध्ये त्याच अवस्थेमध्ये आजही आहे. तुम्ही आठवा, चाकणच्या ट्रॅफिकच्या मुद्द्यावर इतकी माझ्यावर टीका करण्यात आली, खूप मोठी आश्वासनं दिली की चाकणच्या ट्रॅफिकसाठी मी प्रयत्न करेल, आता खूप झालं, खूप झालं. मला आपल्या सगळ्यांना विचारायचं, मनावर हात ठेवून सांगा, आपण चाकणवरून जात असाल बरीचशी मंडळी, 5 वर्षापूर्वी चाकणची ट्रॅफिक होती, त्याच्यामध्ये आपल्याला काय सुधारणा झाल्याचे दिसले का? नाही. कशी वाढली ना चाकणची ट्रॅफिक वाढली, मग काय केलं तुम्ही? असं सांगितलं जातं की बैलगाडा शर्यती मी चालू केली.
आणि त्याची टिप्पणी देतात की बैलगाडा शर्यतीसाठी मी भाषणं मांडली, भाषणाची मांडणी केली. हल्ली काय झालंय, त्यांचे जे अंधभक्त आहेत ते काही केलं की काही खोटं सांगतात. म्हणे खासदार साहेबांनी बंदी उठवली. अरे, ज्या बैलगाडा शर्यतीसाठी भल्या भल्यांनी जे कष्ट त्याच्या पाठीमागे 7 वर्ष आमच्या सगळ्यांची प्रतिष्ठा पडायला लागली. हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो, भांडत राहिलो, आंदोलन केली, अंगावर केसेस घेतल्या, पोलीस केसेस झाल्या. आज सुद्धा माझ्या अंगावर 3 केसेस आहेत, एकही नाही. आणि म्हणून सांगतो, लोकसभेमध्ये भाषण केलं म्हणजे बैलगाडा शर्यत चालू झाली. सुप्रीम कोर्टानं ऐकलं की अरे हो, संसद रत्नाचं भाषण चांगलं झालं, आता आपण सुप्रीम कोर्टात ठरवलं की बैलगाडा शर्यत चालू करू, कारण तिकडे संसद रत्न भाषण केलंय म्हणून. असं काही नसतं. बैलगाडा शर्यतीसाठी तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय, मी आज नाही 25 वर्षापासून बैलगाडा क्षेत्राच्या पाठीमागे लागलोय. 3 वेळा बैलगाडा शर्यतीवर बंदी आली, 2 वेळा मी उठवली. ह्या वेळेला कोणाचंही श्रेय नाही, कोणी थापा मारू नये, गप्पा मारू नये. 2021ला बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठली ती केवळ आणि केवळ राज्य सरकारनं भले भले मोठे मोठे वकील सुप्रीम कोर्टात दिले. एका वकिलाची एका दिवसाची 20-20 लाख रुपये फी असायची. सरकारला आम्ही पटवून दिलं की बैलगाडा शर्यतीची बैलाची ताकद काय आहे, बैलावर बंदी का असू नये, बैलगाडावर का क्षमता पडण्याची किती आहे, काय, या सगळ्या गोष्टी पटवून दिल्या. आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं निर्णय घेतला की बाबा तामिळनाडूमध्ये चालू आहे जल्लीकट्टू, मध्य प्रदेशमध्ये चालू आहे, कर्नाटकमध्ये चालू आहे, मग महाराष्ट्रातच का बंद करायचे म्हणून सुप्रीम कोर्टानं सुमोठा निर्णय घेतला आणि बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली. आम्ही कोणी म्हटलं नाही, आम्ही आनंद उत्सव साजरा केला. वळसे पाटील असेल, मी असेल, महेश लांडगे असेल, आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे म्हटलं चला शेतकऱ्याच्या जीवनातला आनंद आहे. पण यानं मी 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 केलं. अरे 7 वर्ष बैलगाडा मालक मला फोन करायचे रात्र दिवस की दादा बैल विकू का ठेवू, बैलगाडा शर्यती जर चालूच होणार नसेल तर आम्ही बैल काढून टाकू. पण 7 वर्ष शेतकऱ्यांनी धीर धरला आणि बैलगाडा बैल सांभाळली, बिना शर्यतीची सांभाळली. हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं श्रेय आहे. आता हे सांगतात 19,000 कोटी 40,000 कोटीमध्ये म्हणतात की मी रेल्वे चा प्रकल्प पुढे नेला, त्याला चालना दिली, 15 वर्षात काय नव्हतं झालं.
या महोदयांना मला नम्रपणे सांगायचं आहे, रेल्वे हा प्रकल्प 5 वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये होणारा नसतो. आपल्याकडे साधा जिल्हा परिषदेचा रस्ता जरी करायचा झाला तर वर्ष 2-2 वर्ष प्रमा मिळायला लागतात. रेल्वे हा लॉंग टर्म प्रोजेक्ट असतो, त्याला 15, 20, 25 वर्ष लागते. तुम्ही सगळे लक्षात घ्या, कोकण रेल्वे चालू करण्याची संकल्पना मधु दंडवते, राजापूरचे खासदार आणि नंतर रेल्वे मंत्री झाले. ते स्वतः रेल्वे मंत्री असताना कोकण रेल्वेचा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी 28 वर्ष लागली. इथं तर मी 13 वर्षामध्ये DPR तयार केला. दुर्दैवाने माझा पराभव झाला आणि आज सुद्धा आहे त्या जागेवर तोच प्रकल्प तसाच आहे. त्याच्यावर मुख्यमंत्री असतील, अजितदादा असेल, वळसे पाटील असेल, यांनी बैठक घेतली आणि त्याला थोडीफार चालना दिली. जी काय पैसे द्यायचे ते दिले, 150-200 कोटी रुपये. त्या व्यतिरिक्त प्रकल्प आहे तसाच आहे. म्हणून मला आपलं आज जो उभा आहे, माझे स्वप्न आहे की रेल्वे असेल, हायवे असेल, चाकणचा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, हे प्रश्न मला पूर्ण करायचे. मला कोणावर टीका करायची नाहीये, पण आज प्रचारामध्ये काय कामात रुपयाचं नाहीये, पण भाषणं मोठी सोशल मीडियावर असं दाखवतात की जसं काय लोक पण मला विचारतात, दादा आपला सोशल मीडिया लय कमी हो, कारण तिकडे फक्त सोशल मीडिया आहे, आपल्याकडे काम आहे. त्यांना अनुभव आहे पिक्चर कसे करायचे. पिक्चरमध्ये एखादा सीन असा जो दाखवायचा जो नसतो प्रत्यक्षात ते दाखवायचा असतो. नाटकामध्ये सुद्धा जे घडत नाही, खऱ्या जगात जे घडत नाही ते नाटकात दाखवायचं असतं. हा त्यांना अनुभव आहे. म्हणून जे कामं केलेली नाही आहेत ती दाखवायची असतात, केली आहेत अशी भासवायची असतात. म्हणून ते सोशल मीडियामध्ये पॉवरफुल आहे, कारण त्याला आर्ट चांगली आहे, बोलतं चांगलं येतंय, फेकाफेकी जोरात करता येते, म्हणून सोशल मीडिया तसं त्यांना वाटतं. पण काळजी करू नका. मी सगळ्या मतदारसंघात फिरलोय, गावोगावी फिरलोय. आपल्या शिरूरच्या पूर्व भागामध्ये त्या दिवशी मी गेलो, मांडवगण, न्हावरा, वडगाव रासई, इनामगाव त्या भागामध्ये गेल्यावर ज्या ज्या गावात जाईल त्या त्या गावात दौऱ्यामध्ये ग्रामस्थ भाषण करतात, प्रस्तावना करतात. प्रस्तावनेमध्ये मला सांगतात, पहिलं भाषण असं त्यांचं, दादा आम्हाला माफ करा, आम्ही चुकलो. हे एका गावात नाही तर प्रत्येक गावामध्ये ती स्थिती आहे, प्रत्येक गावामध्ये लोकांची तीच भावना आहे, तोच आक्रोश आहे.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे. खरं म्हणजे अशा माणसानं 5 वर्षामध्ये एकाही गावाला व्हिजिट नाही, एकाही गावाला निधी नाही, कोणाचाही संपर्क नाही, गोरगरिबांच्या अडीअडचणीला धावून जायचं नाही. मग अशा माणसानं उभं राहायचं फक्त आणि फक्त निष्ठेच्या गप्पा मारायच्या. काय तर म्हणे निष्ठा, निष्ठावंत, निष्ठावंत, अरे निष्ठावंत कसल्या?
5 वेळा पक्ष बदललाय, 5 वेळा.
पहिल्यांदा मनसेत, मनसेमधून शिवसेनेत, शिवसेनेमधून राष्ट्रवादीमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये असताना भाजपला डोळे मारत होते, पण तिकडे काय डाळ शिजली नाही. मग गेले परत. ज्या वेळेला अजितदादांचा आणि वळसे पाटलांचा शपथविधी झाला त्यावेळेला शपथविधीच्या कार्यक्रमाला हजर होते. त्या कार्यक्रमाला हजर असताना उपस्थित असलेल्या 40 आमदारांपैकी बहुतांश आमदाराला मिठ्या मारून, आता आपण सत्तेत आलो, आता सत्ता आपल्या खांद्यावर आली, आता आपण मजा करू, आपण मजा करू, अशा प्रकारच्या बाता मारणाऱ्या माणसांना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा पक्ष बदलला आणि आताच्या त्या पक्षामध्ये गेले. सांगण्याचा उद्देश, 5-5 पक्ष बदलले, त्याचा आरोप आपल्या अंगावर येऊ नये म्हणून आढळरावांनाच आपण निष्ठेच्या गप्पा शिकवायच्या, म्हणजे लोकांना वाटेल हा माणूस लय प्रामाणिक आहे. अशा प्रकारचं खोटं आणि घाणेरडं राजकारण करणाऱ्या माणसापासून सावध राहा. बरंच काय, अजून तर 1 महिना आहे, हा नाटककार आहे, अजून नवीन नवीन काही काही गोष्टी येतील, त्याच्यापासून सावध राहा. काही गप्पा मारेल. आज आपल्याला गरज आहे या देशाला नरेंद्र मोदीजींच्या पाठीमागं उभं राहणारा खासदार पाहिजे. का पाहिजे नरेंद्र मोदीजींच्या पाठीमागं उभं राहणारा खासदार? गेल्या 10 वर्षांची नरेंद्र मोदीजींची कारकीर्द पहा. गेल्या 70 वर्षात अनेक पंतप्रधान होऊन गेले, पण जो कणखर बाणा आहे, जो देशासाठी काही करायची तयारी असलेला जो स्वभाव आहे, तो नरेंद्र मोदीजींच्या मध्ये मी पाहिला, कारण मी स्वतः त्यांना जवळून ओळखतो, त्यांची माझी पर्सनल ओळख आहे. ते मुख्यमंत्री असताना मला त्यांनी 2 वेळा बोलून घेतलं, पंतप्रधान व्हायच्या अगोदर गांधीनगरला मी जाऊन आलो. एक साध्या साध्या गोष्टी जगाच्या बाजारामध्ये आज त्यांची इतकी मोठी हिंमत, लोकांची काय म्हणतात रुबाब आहे की भारताचा पंतप्रधान म्हणजे एक कोणतरी वजनदार माणूस आहे असं सगळ्या ठिकाणी जगामध्ये मानलं जातं. एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. मध्यंतरी रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू होतं. रशियामध्ये आपल्या भागातले बरेचसे तरुण मुलं डॉक्टर शिकायला, MBBS करायला रशियाला जातात.
युद्ध चालू होतो, आपल्या मुलांच्या जीविताला धोका, सगळे पालक चिंतेत. शेवटी पंतप्रधानांनी लक्ष घातलं आणि दोन्ही देशांना सांगितलं, हे तुमचं युद्ध नंतर करा, 2 दिवस तुमचं युद्ध थांबवा, माझी सगळी मुलं, माझे सगळे नागरिक रशियातून आम्हाला बाहेर काढायचे, ते काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा. असा एकमेव देश आहे की देशातला एकाही विद्यार्थ्याला इजा झाली नाही, सगळे सुखरूप सगळे विद्यार्थी बाहेर पडले. याला म्हणतात दरारा. या अशा सगळ्या गोष्टी आपण बारकाईनं जर विचार केला तर आपल्याला माहिती आहे की उद्या येणारा पंतप्रधान, येणारं सरकार हे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालचं एनडीए सरकार असणार आहे. आणि या सरकारमध्ये जर आपला विरोधी खासदार जर गेला तर काय होईल, पुन्हा आपला मतदारसंघ जो 5 वर्ष मागे गेलाय अजून 5 वर्ष मागे जाईल आणि या मतदारसंघातला कुठलाही प्रकल्प होणार नाही. आज रेल्वेचा साठी केंद्राकडनं आपल्याला 24,000 कोटी रुपयाची गरज आहे तो रेल्वे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी. त्याच्या पुस्तिकेमध्ये 16,000 कोटी म्हटलंय, तो प्रकल्पाची आजची किंमत 24,000 कोटी आहे. तर 24,000 कोटीचा प्रकल्प करायचा. आपले हायवे, नगर रोडचा हायवे असेल, तळेगाव चाकण शिक्रापूरचा हायवे असेल किंवा उरलेले बाकी चाकणपासून वर नाशिक फाट्यापर्यंतचा हायवे असेल, ह्या सगळ्या तिन्ही हायवेसाठी नाही म्हटलं तरी 20,000 कोटी रुपयाची आपल्याला गरज आहे. रेल्वेसाठी 24,000, ह्याच्यासाठी 20,000 कोटी, मग 44,000 कोटी जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांच्याच विचाराचा खासदार पाहिजे. हे आपला माणूस मोदींवर टीका करायला, भाषण करायला, काय तर कविता, रामलालाची कविता, याच्यावर कविता, त्याच्यावर कविता, आणि त्यांचे भक्त अंधभक्त, आणि आपले खासदार असं भाषण करतात की मोदी पंतप्रधान आ बसून बघतात, त्यांचं भाषण ऐकतात. मोदींना दुसरं काय कामच नाही की यांचीच भाषण ऐकायला बसले. आणि म्हणून मी सांगतो की आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये उपलब्ध असणारा खासदार हवा आहे, आपल्याला आपल्या अडीअडचणीला धावून जाणारा खासदार हवा आहे. तुम्ही मला 15 वर्ष पाहिलंय, तुम्ही आदरणीय वळसे पाटलांना जवळजवळ 35 वर्ष ह्या मतदारसंघामध्ये नेतृत्व करताना पाहिलंय. लोकांनी विचार केला असता, कारण विचार करूनच वळसे पाटलांना 7 वेळा आमदार केलं की ह्या माणसानं गेल्या 5 वर्षात चांगलं काम केलं, नाहीतर 7 वेळा ह्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेला निवडून येणं सोपी गोष्ट नाहीये. आज दुर्दैवानं त्यांना छोटासा अपघात झाला, सगळी मतदार ह्या लोकसभा मतदारसंघाची त्यांच्यावर होती आणि त्यांनी सगळी जबाबदारी दाखवली. ती सगळे आम्ही दोघंही बसून सगळं ठरलं होतं कसं नियोजन करायचं. अपघात झाल्यानंतर सगळ्यात जास्त मी तिथं जाऊन बघून आलो.
हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झाल्यानंतर, म्हणजे ऑपरेशनच्या अगोदर मी गेलो होतो, इतक्या वेदना होत असताना सुद्धा वळसे पाटलांचं सारं लक्ष आपल्या आंबेगाव शिरूर विधानसभावर, शिरूर लोकसभा मतदारसंघावर आहे. सातत्यानं प्रत्येकाला फोन करून याला बोलून घे, त्याला बोलून घे, काय चाललंय, कुठं चाललंय. काही आमदारांना बोलून घेतलं, भोसरीचे आमदार, हडपसरचे आमदार यांना बोलून घेऊन कसं नियोजन केलं पाहिजे, कसा प्रचार केला पाहिजे. आज जर ते जरी नसले तरी मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, तुम्ही सगळे दिलीप वळसे पाटील आहात, तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. दुसऱ्या बाजूला आपले नेते आदरणीय अजितदादा पवार यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. सगळ्यांचे नाव, सगळे आपल्या घरातलेच आपण आहोत. गावडे साहेबांच्याच त्यांच्याच नेतृत्वाखाली आज सगळे 39 गाव लढणार आहेत, काळजी करू नका. आणि म्हणून अजितदादांची प्रतिष्ठा सुद्धा पणाला लागलेली आहे. आपल्याला दाखवून द्यायचंय. ही मंडळी कालची आलेली सगळे खासदार मंडळी काही टीका करतो, अजितदादांवर टीका करणं, ह्याच्यावर टीका करणं, त्याच्यावर टीका करणं. आणि म्हणून हा सगळा तुमच्या आमच्या दृष्टीनं मोलाचा आणि महत्वाचा विषय आहे. माझ्यावर निष्ठेचे विषय केले जातात. मी जरी 20 वर्ष शिवसेना पक्षाशी प्रामाणिक होतो, धनुष्यबाणाशी प्रामाणिक होतो, या वेळेला ही जागा राष्ट्रवादीला गेल्यामुळं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या तिघांनी ठरवलं की सहमतीचा उमेदवार म्हणून आढळरावांना या मतदारसंघामधून लढायचं. मुख्यमंत्र्यांनी मला परवानगी दिली. मुख्यमंत्री म्हणाले, आढळराव तुम्ही 5 वर्ष मेहनत केली, घरोघरी पोचलाय, गावोगावी पोचलाय आणि 5 वर्ष अशी मेहनत केल्यानंतर घरी बसण्यापेक्षा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह घेतलेलं मला चालेल. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्या पक्षामध्ये प्रवेश करा, त्या पक्ष वाढवा, त्या पक्षाचं काम करा. मला आनंद आहे. 20 वर्ष तुमचा आमचा सगळ्याचा संघर्ष होता. सुरुवातीला माझ्या मनात एक धाकधूक होती, काय होईल, कसं होईल, मन जुळतील की न जुळतील. पण आल्यानंतर मला आनंद आहे मनापासून. मी 20 वर्षामध्ये पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो, तसे संबंध आज माझ्या सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांबरोबर. एक एक कार्यकर्ता म्हणजे फार अगदी 39 गावातले असतील किंवा आमच्या आंबेगावचे असतील, सगळे कार्यकर्त्यांनी मला अतिशय आनंदानं स्वीकारलं, माझा स्वीकार केला आणि अगदी जसं काय मी पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अशा प्रकारचं प्रेम आणि माया दिलेली मी याचं कधी विसरणार नाही. आता काही लोकांना वाटत असेल की बाबा इथं आल्यानंतर काय होईल, आमचे गट होतील, गट होतील, काय होतील. माझ्या दृष्टीने एकच गट, वळसे पाटील आणि अजित पवार एकच गट. आणि त्यामुळे कोणी अशी काळजी करू नका, कोणाला अशी भीती बाळगायची कारण नाही. मी कधीही कुठल्याही पक्षामध्ये अशा शिवसेनेमध्ये असताना सुद्धा उगाचे जर कोणी आरोप करत असले तरी मी कधी अशा गटाथटाला तारा दिलेला नाही. जिथं गेलो, आता उदाहरणार्थ मी शिवसेना पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आला. पक्ष जर कोलांटउडी जर मारायची असती तर त्या दिवशी माझ्या प्रवेशाच्या दिवशी शिवसेनेमध्ये असणार आहे सगळे शिवसैनिक 50 गाड्या घेऊन लांडेवाडीला आले आणि लांडेवाडी येऊन मला सगळेजण मंचरला सोडवण्यासाठी लाईनीनं गाड्याने आले. मला सांगा, असा कुठला पक्ष प्रवेश असतो? ह्या पक्षातून दुसऱ्या पक्षात जाण्याचा अशा प्रकारचा भावनिक प्रकार मी कधीच बघितला नाही. माझे 500-600 कार्यकर्ते म्हणजे आंबेगावचे सोडून सगळे मला सोडायला आले होते. हा याला म्हणतात भावनेचं नातं. उगाच आपलं काहीतरी निष्ठेच्या गप्पा मारणार आणि अशी कामं धंदे करू नये, यापेक्षा मी काही जास्त बोलणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.